नमस्कार मंडळी, Shandar marathi recipe मध्ये सर्व खवायांचे मनापासून स्वागत आहे. सकाळी उठल्या क्षणी सर्वांना पडणारा एकच प्रश्न, आज नाश्त्याला काय बनवायचं, ते सुद्धा एकदम झटपट व्हायला पाहिजे, कोणतीही पूर्वतयारी न करता. तर आज मी तुम्हाला ना इडली ना कोणता वडा असा मऊ लुसलुशीत एकदम खमंग जाळीदार नाश्ता बनवून दाखवणार आहे. एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 कप बेसन घ्यायचं आहे. पण बेसन आपल्याला चाळून घ्यायचं बरं का, डायरेक्ट घ्यायचं नाही. का घ्यायचं नाही डायरेक्ट? कारण की बेसनामध्ये गाठी असतात, त्या गाठी आपल्याला मोडून काढायच्या आहेत. शिवाय बारीक बारीक डस्ट सुद्धा असतं, ते सुद्धा आपल्याला साईडला करायचं आहे. म्हणून बेसन कधीही चाळून घ्यायचं आहे. आणखीन एक फायदा आहे, बेसन चाळून घेतल्याने बेसन एकदम हलकंफुल होतो आणि नाश्त्याचा रिझल्ट एकदम परफेक्ट येतं. तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर तुम्ही कोणतीही वाटी सेट करून घ्या, त्याच वाटीने माप घ्यायचं आहे, म्हणजे रेसिपी एकदम परफेक्ट येईल माप बरोबर असल्यावर. पाहू शकता मंडळी, अशा पद्धतीने आपल्याला बेसन चाळून घ्यायचं आहे. जो काही एकदम बारीक बारीक कचरा असेल तो साईडला करायचा आहे. आता थोडा वेळ बेसनला आपल्याला असंच बाजूला ठेवायचं आहे. तर इथे नाश्त्यासाठी एक वाटण बनवून घ्यायचं आहे. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्ही लहान मुलांसाठी हा नाश्ता बनवत असाल तर हिरवी मिरची नाही वापरलं तरी काही हरकत नाही. 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या व 2 इंच आलं घ्यायचं आहे. 1 चमचा जिरे घ्यायचं आहे आणि ह्याला शक्य असेल तितकं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटण बारीक वाटून झालं की याला बेसनमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाहू शकता मंडळी, मी शक्य असेल तितकं बारीक वाटून घेतलेलं आहे. नाहीतर तुम्ही एक काम करू शकता, बारीक वाटलं जात नसेल लसूण आणि आलं किंवा मिरची तर त्याला तुम्ही ठेचून घेऊ शकता आणि लसणाची पेस्ट वापरू शकता. आणि जिरे अख्खे वापरायचे नसतील तर जिऱ्याची पावडर वापरलं तरी काही हरकत नाही. आता याच्यामध्ये आपल्याला फ्लेवर आणि चव चांगली येण्यासाठी पाव चमचा हिंग वापरायची आहे. सोबतच इथे मी लिंबू आणि दहीचा वापर नाही करणार आहे. इथे मी पाव चमचा सायट्रिक ॲसिड वापरणार आहे, म्हणजेच की लिंबू सत्व जे आपण ढोकळ्याला वापरतो ना तेच वापरणार आहे. आता चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि चव बॅलन्स होण्यासाठी इथे 1 ते 1.5 चमचा साखर वापरायची आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे पिठामध्ये अगोदर एकजीव करून घेऊ. तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड नसेल तर तुम्ही 1 ते 1.5 लिंबाचा रस वापरू शकता किंवा लिंबूसुद्धा वापरायचा नसेल, सायट्रिक ॲसिडसुद्धा वापरायचा नसेल तर आंबट दही 2 ते 3 चमचे तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने अगोदर सर्व जिन्नस बेसनमध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. आणि हा मंडळी घरचं दळलेलंच बेसन वापरा शक्य असेल तर, कारण की दळलेल्या बेसनाने रिझल्ट एकदम परफेक्ट येणार ह्याचा. चांगल्या प्रकारे बेसनामध्ये सर्व जिन्नस एकजीव झालं की आता इथे आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे आणि इडली डोसाच्या बॅटरसारखं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदाच संपूर्ण पाणी वापरू नका, नाहीतर काय होणार, बॅटर जास्त प्रमाणामध्ये पातळ होणार आणि सारखा चमचा चालवत किंवा फेटणी चालवत आपल्याला पाणी एकजीव करत राहायचं आहे, गाठी पडायला नाही पाहिजे. तुम्हाला इतकीही मेहनत करायची नसेल तर एक काम करायचं आहे, अगोदर बेसन चाळून घ्यायचं आहे. मग ते बेसन मिक्सरच्या भांड्यात काढून मग त्याच्यामध्ये लसूण बाकीचे काही मसाले लागले असतील ते टाकायचे आहे आणि मिक्सरला 2 ते 3 मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि नाश्ता झटपट सुद्धा बनेल. इथे मी जास्त पसारा न करता, मिक्सरचा वापर न करता ही रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे.
तर मंडळी आपण पाहू शकता सतत चमचा किंवा फेटणी चालून अशा पद्धतीने आपल्याला गुळगुळीत बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा एकदम परफेक्ट झालेली आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला नाश्ता एकदम मऊ सॉफ्ट होण्यासाठी इथे आपल्याला 1 ते 1.5 चमचा रिफाईंड तेल वापरायचं आहे. कोणतेही रिफाईंड तेल वापरू शकता, फक्त मोहरीचं तेल वापरू नका. तेल वापरल्याने ओलावा टिकून राहतो, त्याच्यामुळे काय होतं नाश्ता एकदम मऊ होतो आणि हलका फुल होतो, म्हणून इथं तेल वापरायचं आहे. आता इथे आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत एका बाजूने हे बॅटर चांगल्या प्रकारे फेटून घ्यायला पाहिजे. फेटून घेतल्याने काय होतं, बॅटर एकदम हलकं फुल होतं, म्हणून फेटून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटापर्यंत. तर मंडळी 2 ते 3 मिनिटापर्यंत एका बाजूने ह्याला फेटून घेतल्यामुळे बॅटरमध्ये मस्त हवा भरली गेलेली आहे आणि बॅटर मस्तपैकी हलकं फुल झालेला आहे. आणि इथे तुम्ही हळदसुद्धा वापरू शकता. हळद वापरल्याने नाश्त्याला रंग चांगला येतो, पण मी हळद न वापरता हा नाश्ता बनवत आहे. आणि बॅटर अशा पद्धतीने एकदम सरसरीत तयार करून घ्यायचा आहे आणि एकदम फ्लफी बॅटर पाहिजे बरं का, अजिबात ह्याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. आता काय करायचं, बेसन चांगल्या पद्धतीने भिजण्यासाठी 10 ते 12 मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे बेसन मस्तपैकी सेट होणार आणि नाश्ता एकदम परफेक्ट होणार. आता जोपर्यंत बॅटर सेट होतोय त्यासाठी आपण एक खमंग हिरवी चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे. सोबतच चटणीच्या बाइंडिंगसाठी 2 चमचे फुटाणे, फुटाणे नसतील तर 1 ते 2 चमचे भाजलेले शेंगदाणे सुद्धा वापरू शकता किंवा भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर सुद्धा वापरू शकता. तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडेसे कढीपत्ता आणि चव बॅलन्स राहण्यासाठी इथे अर्धा लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर 1 चमचा दही वापरला तरी चालेल. आता अगोदर ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच गरजेनुसार तुम्हाला जसं आवडतं चटणी खायला पातळ किंवा घट्ट तितक्या प्रमाणामध्ये पाणी वापरून एकदम बारीक वाटून घ्या. तर पाहू शकता मंडळी, हिरवी चटणी वाटून तयार झालेली आहे आणि मी इतकी पातळ ठेवलेली आहे. तुम्हाला कशी आवडते चटणी खायला, घट्ट किंवा पातळ, त्यानुसार पाणी वापरून अशी मस्त खमंग चटणी नाश्त्यासाठी बनवून ठेवायची. चला तर मंडळी, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट नाश्ता बनवायला घेऊ. 8 ते 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे बॅटरला हलकासा घट्टपणा आला असेल, कारण की बेसन जास्त प्रमाणामध्ये पाणी शोषून घेतं. पाहू शकता 1 ते 1.5 चमचा पाणी लागेल, पण त्या अगोदर आपल्याला नाश्ता मऊ लुसलुसीत आणि जाळीदार होण्यासाठी आणि टम्म फुगण्यासाठी इथे आपल्याला बेकिंग सोडा किंवा इनो नाही वापरायचा आहे. पाव चमचा बेकिंग पावडर वापरायचा आहे. रव्याचा केक बनवतो किंवा स्पॉन्ज केक बनवतो ना, त्याच्यासाठी बेकिंग पावडरचा वापर भरपूर प्रमाणात केला जातो, तोच बेकिंग पावडर आपल्याला वापरायचा आहे. आता ह्याबरोबरच इथे 1 चमचा पाणी वापरायचा आहे आणि हलक्या हाताने बेकिंग पावडर या बॅटरमध्ये एकजीव करायचं आहे. तुम्हाला बेकिंग पावडर वापरायचा नसेल तर तुम्ही बेकिंग सोडा किंवा इनो वापरू शकता, पण बेकिंग पावडरने बेस्ट रिझल्ट येतो. एकदा ही रेसिपी बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मंडळी आपण पाहू शकता बॅटरला 1 ते 1.5 मिनिटापर्यंत हलक्या हाताने फेटून घेतलेला आहे आणि बॅटरमध्ये बेकिंग पावडर चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता एकदम परफेक्ट झालेली आहे. असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि हा नाश्ता 2 ते 3 लोकांसाठी पुरेसा आहे. तुम्ही 1 कपपेक्षा जास्त बेसन वापरला तर 4 ते 5 लोकांसाठी पुरेसा नाश्ता होऊ शकतो. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही बेसन वापरू शकता. तर मंडळी, इथे मी इडली स्टीमर वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर लहान लहान वाट्यामध्ये सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. अगोदर आपल्याला इडली स्टीमरला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि काटोकाट भरायचं नाही बरं का बॅटर, थोडीशी जागा ठेवायची आहे, म्हणजे वाफल्यानंतर पूर्ण नाश्ता त्या पात्राला कव्हर करणार. पाहू शकता मी काटोकाट भरत नाहीये, थोडं थोडं भरत आहे, थोडीशी जागा ठेवत आहे. तर मंडळी, इथे अगोदरच पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. इडलीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम झालं की एक लिंबाचा तुकडा टाकायचा आहे, कारण की भांडं खालतून काळं होतं म्हणून लिंबाचा तुकडा टाका. आणि मग एक एक करून आपल्याला इडली पात्र ठेवायचं आहे. शेवटचा इडली पात्र पूर्णपणे भरला नाही, एकच जागा उरलेली आहे, कारण की मी बॅटर अगोदरच थोडंसं कमी बनवलेलं आहे. 2 ते 3 जणांसाठी हा नाश्ता बनवलेला आहे. असं करून अगोदर आपल्याला सर्व इडली पात्र ठेवायचे आहेत, पण पाणी चांगल्या प्रकारे गरम व्हायला पाहिजे. आता झाकण लावायचं आहे, गॅस फास्ट करायचा आहे, 10 मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचा आहे. 10 ते 12 मिनिटं झालेली आहे. हळूहळूपणे आता झाकण काढायचं आहे. तर मंडळी, एकदा आपल्याला हा नाश्ता चेक करायचा आहे, परफेक्ट स्टीम झालेला आहे की नाही. काटा चमचा घ्या किंवा एखादा चाकू घ्या आणि त्याच्याने टोचून पहा. पाहू शकता मंडळी, बॅटर अजिबात ओलं नाही, म्हणजे नाश्ता परफेक्ट स्टीम झालेला आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे, इडली पात्र काढायचं आहे, पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, मगच इडली पात्रामधून हा नाश्ता डिमोल्ड करायचा आहे. तर मंडळी, इडली पात्र पूर्णपणे थंड झालेलं आहे. तेल चांगलं लावल्यामुळे इडली पात्राला हा नाश्ता सहज डिमोल्ड झालेला आहे. पाहू शकता, अजिबात जास्त मेहनत करायची गरज पडली नाही. आणि पहा, मस्त अशी जाळी पडलेली आहे. पाहिलं ना, एकदम हलकीशी बारीक जाळी पडलेली आहे आणि नाश्ता एकदम हलका फुल झालेला आहे. रेसिपी पूर्ण पहा बरं का, कुठे जायचं नाही, शेवटची स्टेप बाकी आहे, ज्याच्याने हा नाश्ता आणखीनच टेस्टी व खायला एकदम जबरदस्त अफलातून लागणार.
आता इथे फायनल टच देण्यासाठी नॉनस्टिक पॅन किंवा एखादी कढाई घ्या आणि त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल किंवा बटर किंवा तूप घ्यायचं आहे. तेल किंवा बटर चांगल्या प्रकारे गरम झालं की इथे 1 चमचा मोहरी वापरायची आहे व सोबतच 1 चमचा सफेद तीळ टाकायची आहे. तीळ वापरायची नसेल तर इथे तुम्ही 1 चमचा जिरे वापरलं तरी काही हरकत नाही. 2 ते 3 लाल ओल्या मिरच्या उभ्या कापलेल्या किंवा हिरव्या मिरच्या वापरायच्या आहेत किंवा सुक्या मिरच्या वापरलं तरी चालतील. आता ह्या सर्व मसाल्यांना 40 ते 50 सेकंदापर्यंत गॅस मंद करून काही वेळ परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मिरचीचा व बाकीचा मसाल्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं काही सेकंद परतून घेतलं की इथे सर्व मसाल्यांचा कच्चेपणा निघून जातो. आता गॅस एकाच मिनिटापर्यंत बंद ठेवायचा आहे आणि पॅन जास्त तापला आहे म्हणून थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. पॅन थोडंसं थंड झालं की इथे अगोदर आपल्याला 2 ते 3 चमचे पाणी टाकायचं आहे व सोबतच गॅससुद्धा चालू करायचा आहे.
आणि फक्त आपल्याला 1 ते 2 वेळा असं चमचा फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून पाण्यामध्ये मस्तपैकी हा मसाला एकजीव व्हायला पाहिजे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि तयार करून घेतलेला नाश्ता या पॅनमध्ये संपूर्ण काढून घ्यायचा आहे आणि एकाच मिनिटापर्यंत याला चांगल्या प्रकारे चमचा चालवून ढवळून घ्यायचा आहे. जसं आपण ढोकळ्याला तडका देतो ना, तसाच तडका आहे, पण थोडासा वेगळा आहे. ढोकळ्याला आपण वरतून तडका देतो, पण ह्याच्यामध्ये आपल्याला हा नाश्ता फ्राय करून घ्यायचा आहे किंवा हलक्या हाताने असं टॉस करून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला पूर्णपणे नाश्ता चिटकायला पाहिजे.
1 कप बेसन वापरून 2 प्लेट भरून हा नाश्ता तयार झालेला आहे. फक्त 1 ते 1.5 मिनिटापर्यंत, जास्तीत जास्त 2 मिनिटापर्यंत आपल्याला हा नाश्ता परतून घ्यायचा आहे. हलकासा कुरकुरीतपणा आला की चवीला एकदम बेस्ट होतो हा नाश्ता. एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी बनवून पहा, इतकी टेस्टी आणि इतकी खमंग आहे, ना कोणती इडली ना कोणता वडा. तुम्ही ह्याला इडली स्टीमरचा ढोकळा बोलू शकता. आणि इतका हलका फुल झालेला आहे, जाळी तर जबरदस्त पडलेली आहे. मी तुम्हाला तोडून दाखवतो हा एक नाश्ता. पाहू शकता मंडळी, एकदम स्पंजी झालेला आहे, एखाद्या स्पंजप्रमाणे. दाताने न खाता होटाने सुद्धा खाल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.